आणि बघू शकताय तुम्ही की आपण ते डबल थ्रेड फिरवल्यामुळे तो स्टिच असा दिसायला भरगच्च दिसतोय, मध्ये अशी फार जागा दिसत नाहीये आणि असा पोकळ पोकळ दिसत नाहीये तो. हाय, हॅलो, नमस्कार. ShivaliAshwini या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्लास्टिक कॅनव्हासचे कोस्टर्स कसे करायचे ते बघितले होते स्मरणा स्टिच वापरून एका रंगामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन कलर्स वापरून करण्याचा पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी मी जे साहित्य वापरते आहे ते आहे सेवन काउंट प्लास्टिक कॅनव्हासचे दोन squares twenty five by twenty फाईव्हचे, हिरव्या रंगाची लोकर, गोल्डन कलरची लोकर, कात्री आणि सुई. सुईमध्ये मी ऑलरेडी ग्रीन कलरचा धागा ओवून घेतलेला आहे. आपण जे दोन स्क्वेअर घेतले होते त्यापैकी सुरुवातीला आपल्याला एकच स्क्वेअर वापरायचा आहे. हा दुसरा स्क्वेअर आपण सगळ्यात शेवटी वापरणार आहोत, त्यामुळे सध्या आपण तो बाजूला ठेवूया आणि या एका स्क्वेअरवर आपण सुरुवात करणार आहोत. तर यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणेच तीन बाय तीनच्या चौकोनातून सुरुवात करायची. या स्क्वेअरमध्ये टोटल ट्वेंटी फाईव्ह बॉक्सेस आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five. त्याचप्रमाणे या साईडलाही one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five. तर हा असा टोटल पंचवीस बाय पंचवीसचा हा चौकोन आहे. आपण ज्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, आपल्याला स्मरणा स्टिचसाठी तीन बाय तीनचा एक चौकोन एक स्टिचसाठी लागणार आहे. त्यासाठी one two three four five six seven eight nine, तर आपण टोटल नाईन बॉक्सेसमध्ये एक स्टिच घेणार आहोत. त्यासाठी आपण ग्रीन कलरच्या स्टिचनी सुरुवात करायची आहे. खालून वर घेऊन दोरा मागे थोडासा बाकी ठेवायची आहे, टेल पूर्ण खेचून नाही घ्यायचा आहे. आणि वन टू थ्री याप्रमाणे एक स्टिच तिरका घ्यायचा आहे. One two three one two three या पहिल्या स्क्वेअरमधनं तिरका घ्यायचा आहे पहिला स्टिच. त्याप्रमाणे वन टू थ्री या साईडनी सुरुवात करून परत एक तिरका स्टिच घेऊन आपल्याला तीन बाय तीनच्या स्क्वेअरमध्ये क्रॉस करायचा आहे. याप्रमाणे जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बेसिक स्मरणा स्टिच शिकलो होतो तसंच करायचं आहे आपल्याला. हा एक झाला आणि मधनं एक मग आडवा स्टिच घ्यायचा आहे याप्रमाणे. One two three.
इकडे आपला एक स्टिच पूर्ण झालेला आहे. तर आता दुसऱ्या स्टिचची सुरुवात करताना वरच्या ओळीत वन टू थ्री मध्ये एक बॉक्स मोकळा सोडून तिसऱ्या बॉक्समधनं सुई वर घ्यायची आहे. वन टू थ्री, लगेच आपल्याला शेजारी नाही घ्यायचंय, तिसऱ्या बॉक्समधनं सुई वर घ्यायची आहे याप्रमाणे. मध्ये एक बॉक्स रिकामा ठेवायचा आहे. वन टू थ्री, एक स्टिच तिरका, परत पहिल्यासारखाच आपल्याला स्मरणा स्टिच घ्यायचा आहे, फक्त मध्ये एक बॉक्स आपण रिकामा ठेवलाय याप्रमाणे. मागचा जे आपण दोरा बाकी ठेवलाय जी टेल ती आपल्याला या स्टिचेसमध्ये जिरवून टाकायची अशी, किंवा आपण इकडनंही घेऊ शकतो नंतर ती याप्रमाणे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपला दुसरा स्टिच कंप्लीट झालेला आहे. जसं आपण वन टू थ्री पहिला स्टिच घेतला होता, त्यानंतर एक बॉक्स ही एक, एक बॉक्स रिकामा ठेवून आपण दुसरा स्टिच घ्यायला तिसऱ्या बॉक्सपासून सुरुवात केली होती याप्रमाणे. या ठिकाणी आपले हे दोन स्टिच पूर्ण झालेले आहेत. परत तिसरा स्टिच घेताना वन टू थ्री मध्ये एक बॉक्स रिकामा सोडून तिसऱ्या बॉक्सपासून सुरुवात करायचा स्टिच घ्यायला आपल्याला याप्रमाणे. वन टू थ्री, तीन बाय तीनच्या चौकोनात क्रॉस याप्रमाणे आणि मध्ये एक आडवा स्टिच याप्रमाणे. परत एक बॉक्स रिकामा, तिसऱ्या बॉक्सपासून सुरुवात याप्रमाणे.
या ठिकाणी आपली ही ग्रीन कलरची पहिली ओळ पूर्ण झालेली आहे. आपल्याला आता हा पुढचा तीन बाय तीनचा स्क्वेअर रिकामा ठेवायचा आहे, त्या ठिकाणी आपल्याला सुरुवात नाही करायची आहे. आणि पुढच्या ओळीची सुरुवात आपण one two three one two three या तिसऱ्या ओळीतनं आपण सुरुवात करायची आहे पुढच्या ओळीची, तिसऱ्या बॉक्समधनं याप्रमाणे. तर आता हा आपण हा एक तीन बाय तीनचा बॉक्स रिकामा ठेवला. इकडे आपली ग्रीन कलरची ही पहिली ओळ पूर्ण झालेली आहे आणि दुसऱ्या ओळीची सुरुवात आपण तिसऱ्या बॉक्सपासून करतो. या बघू शकता इकडे आपला या ठिकाणी हा स्टिच कंप्लीट झालेला आहे. तर आपल्याला सुरुवात करताना वन टू थ्री या या ओळीतनं सुरुवात करायची आहे. मध्ये परत एक बॉक्स रिकामा, एक ओळ रिकामी सोडून या ठिकाणाहून सुरुवात करायची आहे, या स्टिचच्या खालच्या बाजूनी, म्हणजे इकडे या, या ओळीपासून. म्हणजे आता या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की वरच्या ओळीतले ग्रीन स्टिच आपण सोडून देतोय आणि त्याच्या मधल्या जागेत आपण पुढचा स्टिच घेतोय खालच्या ओळीतला. म्हणजे याप्रमाणे एकाआड एक स्टिच आपण घेत जायचे. हा वरचा जिथे वरच्या ओळीतला स्क्वेअर आहे ती जागा रिकामी सोडून त्याच्या पुढच्या ओळीत घ्यायचा आहे पुढचा स्टिच. याप्रमाणे एकाआड एक आपल्याला स्टिच घेत जायचे, म्हणजे एकदा ही जागा रिकामी राहते, एकदा ही जागा रिकामी राहते. या ठिकाणी आपला हा स्टिच पूर्ण झालाय. हा वन एक मध्ये एक बॉक्स रिकामा सोडून एक ओळ ही या ओळी इकड इकडनं सुरुवात करायची आपल्याला आधीच्या स्टिचच्या खालच्या साईडने. आता या ठिकाणी आपली दुसरी ओळ ही पूर्ण झालेली आहे. इकडे वरती आपला स्टिच आहे, त्यामुळे आपल्याला ही आता खालची जागा रिकामी ठेवायची या स्टिचची. आणि आपल्याला वर इकडे आपला हा पहिला स्टिच संपतोय. वन टू थ्री मध्ये एक बॉक्स सोडून तिसऱ्या बॉक्सपासून तिसऱ्या ओळीची सुरुवात करायची. आता ही आपली जी पहिली ओळ आहे त्याच खाली बरोबर आपले हे तिसऱ्या ओळीतले सगळे स्टिचेस येतील याचप्रमाणे. असे आपण एकाआड एक पूर्ण करत जायचं आहे. या ठिकाणी आपली ही तिसरी ओळही पूर्ण झालेली आहे. तुम्ही पण हा सगळा स्टिच एक स्क्वेअर कंप्लीट करा आणि मग शेवटच्या ओळीला आल्यावर मी पुढचं दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता हे एका आड एक स्टिच घालत आपण हा संपूर्ण पॅटर्न कंप्लीट केलेला आहे आणि आपण आता या शेवटच्या ओळीपाशी आलेलो आहोत. तर आपण या आधीच्या ओळी केल्या तशाच तशीच आपल्याला ही शेवटची ओळ करायची आहे.
आता आपला हा हिरवा रंग या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि आपण आता दुसऱ्या रंगाची सुरुवात करणार आहोत. त्याआधी हा आपण मागच्या एक दोन दोऱ्यांमध्ये स्टिचेसमध्ये हा हिर दोरा घालून तो कट करून टाका, म्हणजे आपल्याला पुढच्या रंगाची सुरुवात करता येते. इकडे आपण हा हिरवा दोरा कट करून टाकू. असा हिरवा रंग आपला पूर्ण झालेला आहे. आता आपण दुसऱ्या रंगाची सुरुवात करू. तर आता या ठिकाणी मी सुईत हा गोल्डन दोरा ओवून घेतलाय, गोल्डन कलरची लोकर, आणि आपण पुढचं काम आता गोल्डन कलरचं करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आता पुढचं आपलं काम सोपं आहे. आपण हे जे मध्ये जी जागा स्क्वेअर सोडली आहे तिथे फक्त आपल्याला आता गोल्डन स्टिचेस घालायचे आहेत. खालून सुई वर काढूया. पुढे जाण्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण इकडे मध्ये सगळीकडे सेम असे जसं आपण ग्रीन स्टिचेस घातले तसेच आपण गोल्डन स्टिचेस घालणार आहोत, म्हणजे आपलं दुसऱ्या कलरचं काम पूर्ण होईल. आता या ठिकाणी पुढे जाण्या अगोदर मी काय करणार आहे की इकडे मी परत एकदा सेम स्टिच परत एकदा घेणार आहे त्याच ठिकाणाहून, म्हणजे आपली लोकर डबल होईल आणि मध्ये अशा गॅप्स दिसणार नाही, कारण ही लोकर जी आहे ती थोडीशी थिन आहे. आधीची लोकर होती ती थोडीशी जाड होती. तर तुमची लोकर किंवा तुमचा थ्रेड जसा असेल थिन किंवा थिक त्याप्रमाणे तुम्ही ते ॲडजस्ट करा. हे असं परत मी त्या स्टिचवरनं एकदा परत घालतेय स्टिच असा, म्हणजे मग ते मध्ये मध्ये असं गॅप आणि पोकळ दिसत नाही आणि असं डबल स्टिच घेतला की दिसायला पण असं भरगच्च दिसतं डिझाईन. ते तुम्ही पूर्ण झालं की कळेल तुम्हाला. हे असं एक एक स्टिच आपण घेतला की परत एकदा त्या स्टिचवरनं परत एकदा फिरवून घ्यायचं. या हा इथे आपला गोल्डन कलरचा स्टिच पूर्ण झालेला आहे आणि बघू शकताय तुम्ही की आपण ते डबल थ्रेड फिरवल्यामुळे तो स्टिच असा दिसायला भरगच्च दिसतोय, मध्ये अशी फार जागा दिसत नाहीये आणि असा पोकळ पोकळ दिसत नाहीये तो. याचप्रमाणे आपल्याला आता हे मधली जी सगळी रिकामी जागा आहे आपण जी सोडली होती तिथे आपल्याला गोल्डन स्टिचनी काम करायचंय. आता ही जेव्हा तुमची लोकर किंवा तुमचा दोरा जर थिन असेल तर आपण एकदाच दोन पदरी दोरा घेऊ शकतो, पण मग तसं करताना कधी कधी काय होतं की तो दोरा जर एकावर एक आला तर ते दिसायला असं चांगलं दिसत नाही, तो इफेक्ट. त्यापेक्षा जर तुम्ही दोनदा फिरवून घेतला तर ते दिसायला जास्त चांगलं दिसतं. जे घेता येतो घेताना दोन पदरी एकदाच दोरा, पण ते दिसायला तेवढंसं चांगलं नाही दिसत, ते असा स्टिच जाड जाड दिसतो. त्यापेक्षा हा असा शेजारी शेजारी आला तर ते दिसायला सुबक दिसतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकताय, त्यात काही प्रॉब्लेम नाहीये, पण मी जनरली असं घेते डबल शेजारी शेजारी, म्हणजे त्याच्याचवर एकदा डबल फिरवते, म्हणजे मग मला ते तसं आवडतं. तुम्हाला ज्याप्रमाणे सोपं पडतंय त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आता या ठिकाणी हे सगळे गोल्डन स्टिचेस घालून झाल्यावर तुम्ही बघू शकताय आपलं हे डिझाईन पूर्ण झालेलं आहे. किती सुंदर दिसतंय ते, लिटरली असं वाटतंय आकाशातनं चांदण्या खाली आल्यात.
मस्तच. तर आता हे आपलं सगळं झालेलं आहे पूर्ण, पण आपलं थोडंसं काम आता राहिलेलं आहे. तर आपण आता काय करणार आहोत की मगाशी आपण हा जो पीस बाजूला ठेवला होता त्याच्यानी या कोस्टरच्या मागे आपण बॅकिंग लावणार आहोत. असं म्हणजे बॅकिंग लावल्याने काय होतं, हे सगळे स्टिचेस जे ऑलरेडी हे घट्ट आणि हे आहेत, पण हे सगळं सिक्युअर होतं आणि आपलं कोस्टर असं दिसायला पण खूप छान दिसतं ते, आणि त्याला छान सुंदर असं प्रोटेक्शन मिळतं आणि दिसायलाही ते असं नीटनेटकं दिसतं. तर त्यासाठी मी वापरणार आहे गोल्डन लोकर. मी सुईत ऑलरेडी ओवून घेतलेली आहे गोल्डन लोकर आणि माझं थो हे पूर्ण झाल्यावर स्टिचेस थोडीशीच माझी उरली होती, त्यामुळे मी ती मागे दोन तीन स्टिचेसमधनं काढून कट केली. जर तुमचं झाल्यानंतर जास्त प्रमाणात उरलं असेल तर तुम्ही त्याच्यानेही कंटिन्यू करू शकता या साईडनी. असं आपल्याला आता हे बॅकिंग ह्याला लावून घ्यायचं आहे या पद्धतीने व्हीप स्टिच घालून. पहिल्यांदा त्या बॅकिंगमधनं घेऊन असा खालून दोरा वर घ्यायचा आहे याप्रमाणे बघू शकताय. असा मागे थोडीशी टेल ठेवायची आहे आणि बा सगळे स्टिचेस आता ह्या टेलवरनं घ्यायचे आहेत. हा असा ह्याला कव्हर करून परत खालून वर घ्यायचा आहे याप्रमाणे असं. आणि सुरुवातीला आपल्याला ही जोपर्यंत म्हणजे ही टेल पण सिक्युअर होऊन जाईल ह्याची, त्याच्या असे वरनं घ्यायचे स्टिचेस हे असं. हा दोरा खाली घ्यायचा आहे आणि दोन्ही पीसेसमधनं काढून वर घ्यायचा परत सुई. हे असं बघू शकता, याला व्हीप स्टिच असं म्हणतात. परत हा दोरा असा दोन्ही पीसेसमधनं सुई खालून वर घ्यायची आहे आणि दोरा असा घट्ट खेचून घ्यायचा आहे. स्टिचेस घेताना जवळजवळ घ्यायचे, अगदी शेजारी शेजारी. म्हणजे साधारण या लोकरीच्या थिकनेसनी बघितलं तर एका होलमधनं आपण दोनदा घेऊ शकतो, दोन स्टिचेस.
ही एकदा मागची टेल सिक्युअर झाली की मग पुढचं ते सगळं भराभर होईल. असा दोरा खेचून घ्या आणि स्टिचेस असे जवळजवळ, म्हणजे ती छान अशी बॉर्डर शिवलेली दिसेल. हे असं. हे आता मागची ही टेल पूर्ण झालेली आहे, त्याच्यात सिक्युअर. आता आपलं पुढचं काम आपण भराभर करू शकतो. ही सगळी कंप्लीट करूया, मग कॉर्नरपर्यंत या, मग मी पुढचं सांगते. तर आता ही सगळी बॉर्डर पूर्ण करून आपण इकडे कॉर्नरपर्यंत आलो आहोत, बघू शकताय. तर कॉर्नरला आल्यावर आपल्याला इकडे तीन स्टिचेस घालायचे आहेत. एक या बाजूचा स्टिच, एक कॉर्नरचा स्टिच आणि एक या साईडचा स्टिच. मग ही साईड सुरू होईल असं याप्रमाणे. आपली ही साईड सुरू होईल अशी.
ही सगळी बॉर्डर अशीच करून घेऊया, पण मध्येच जर हे करताना आपला दोरा संपला तर किंवा शेवटी काय करायचं ते मी दाखवते. आधी आपण ही सगळी बॉर्डर कंप्लीट करून घेऊया, तुम्ही पण करून घ्या. तर आता या ठिकाणी माझा दोरा हा संपत आलेला आहे. तर जेव्हा असं होईल दोरा संपत येईल किंवा आपण शेवटी येऊ तेव्हा आपल्याला ही सेम मेथड फॉलो करायची आहे की हा असा आधीच्या दोन तीन स्टिचेसमधनं दोरा सुई घालून या पद्धतीने अशी खेचून घ्यायची आहे. असल्यामुळे ती सुरुवातीला थोडंसं ते वेळ लागतो, हे असं. आणि मग राहिलेला दोरा कट करून टाका. हे असं म्हणजे मग आणि आता आपल्याला नवीन दोरा घेऊन पुढे सुरू करायचं आहे. तर असं पूर्ण करत शेवटपर्यंत येऊया, मग शेवट शेवट कसा करायचा ते बघूया. तर आता या ठिकाणी आपलं हे कंप्लीट झालेलं आहे स्टिचिंग, या बॉर्डर्स आपण कंप्लीट केलेल्या आहेत. तर शेवट करताना आपण मध्ये दोरा संपला जेव्हा तेव्हा जसं केलं होतं तसंच करायचं आहे आपल्याला. हे असं घेऊन या दोन तीन स्टिचेसमधनं दोरा काढायचा, सुई वर काढायची याप्रमाणे ही अशी, आणि मग ती हलक्या हाताने खेचून घ्यायची. आणि असं हलक्या हाताने पण हळूहळू जोर लावून ही अशी आपल्याला सुई बाहेर घ्यायची आणि मग राहिलेला दोरा कापून टाकायचा. तर आता बघू शकताय तुम्ही इकडे आपलं हे डिझाईन आणि पॅटर्न हा कंप्लीट झालेला आहे. हे तुम्हाला वेगवेगळ्या रंगात कसं दिसतं याची आयडिया यायला मी हा एक आणखीन एक पीस करून घेतलाय, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. हा मी आधीच करून ठेवला होता. हे तुम्ही आता बघू शकता की किती सुंदर दिसतंय दिसायला आणि करायलाही किती सोपं आहे ते. तर हे तुम्ही नक्की करून बघा. कोस्टर्स कसे होतात ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करताना बेल आयकॉन क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही आणि तुम्हाला हे सगळे पॅटर्न्स शिकता येतील. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.